गेले दहा वर्षापासून आमचा ऑस्टिन नगरचा आडिवली मधला रस्ता महानगरपालिकेला आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून देखील त्याच्यावरती कुठलीही दखल घेतली नाही. याही पूर्वी मी दोन वर्ष दोन अडीच वर्षापूर्वी आंदोलन आम्ही मोर्चा आणला होता, तेव्हाही महानगरपालिकेने मला लिहून दिलं होतं लिखित की तुम्हाला आम्ही येत्या चार पाच म्हणजे महिन्यामध्ये डांबरीकरण करून देतो. ते कोणत्याही प्रकारचं डांबरीकरण त्यांनी आम्हाला करून दिलं नाही. आणि गेले दहा वर्ष आम्ही महानगरपालिकेमध्ये आहे, आम्ही टॅक्स भरतो, मग आमचा टॅक्स गेला कुठे? म्हणून आज आम्ही महानगरपालिकेच्या जाहीर निषेध करून श्राद्ध घातलेला आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिका काव काव, आडिवलीचा रस्ता खाव खाव. म्हणून आज मी ते श्राद्ध घातले, तर यावरनं तरी त्यांना जाग येईल आणि लवकरच आमची ही समस्या ही कुठेतरी दूर होईल अशी यांना नम्र विनंती करेल मी. कित्येक वर्षापासून पेंडिंग आहे ते काम तरी होत नाही. लहान मुलं शाळेकरी, पावसाळ्यात तर भयानक परिस्थिती असते, लहान मुलं येतात जातात, तिथे तुम्ही बघू शकता त्यांना त्याच्यातनच वावर करावा लागतो. आणि कित्येक महिलांचे ऍक्सिडेंट होतात, पुरुषांचे ऍक्सिडेंट होतात. आणि हीच व्हिडिओ बघा तुम्ही आडिवली मधली. वारंवार आम्ही किती किती महानगरपालिका, मग कसं आम्ही टॅक्स भरून सुद्धा आम्हाला कोणत्याही प्रकारची सुविधा दिलेली नाहीये महानगरपालिकेने. ना पाणी आहे, ना गटार आहे, ना रस्ता आहे. काय करायचं काय? आम्ही जायचं कोणाकडे? आम्ही रितसर टॅक्स भरतो ना, नाही भरलं तर बाकी ठिकाणी बरोबर येतात वसुली करायला, दंड त्यांचा पूर्ण काय असेल ते सगळं वसूल करतात.
आई एकविरा महिला मंडळातर्फे गेल्या सात वर्षापासून आम्ही या रस्त्यासाठी माननीय आमच्या सोनीताई क्षीरसागर असतील, आमच्या क्षीरसागर साहेब असतील किंवा राहुल दादाच्या माध्यमातून आम्ही नागरिक यांच्या पाठीशी राहून आमच्यासाठी हे रात्र अहोरात्र इथं प्रयत्न करतात. आज त्या रस्त्याची अवस्था बघितली तर इथं अत्यंत एवढी बिकट अवस्था त्या रस्त्याची आहे. पावसाळ्यामध्ये आमच्या ज्येष्ठ नागरिकांना चालता येत नाही, आमची लहान मुलं त्या रस्त्याने शाळेत जाताना त्यांना त्रास होतो. गेल्या सात वर्षापासून आम्ही ह्या रस्त्यासाठी लढा देत देत आहोत. गेल्या दोन वर्षापूर्वी पण आम्ही असंच आंदोलन केलं होतं, महिला मंडळाच्या माध्यमातून नागरिकांनी आंदोलन केलं होतं. पण त्यावेळेस पण त्यावेळेचे डांगळे भाऊसाहेब कार्यकारी अभियंता त्यांनी आम्हाला चार महिन्याचा अवधी दिला होता की चार महिन्यात पावसाळा गेल्याच्या नंतर की तुमचा रस्ता आम्ही डांबरी डांबरीकरण करून देऊ. पण आतापर्यंत त्या रस्त्यावरती कोणी आला नाही, पाहिला नाही आणि आमच्या नागरिकांचे हाल जे आहेत ते आतुरात होतात आणि आम्ही वारंवार पत्र देऊन पण महानगरपालिका ऐकत नाही. म्हणून आम्ही आज महानगरपालिकेचा श्राद्ध घातलेला आहे. इथून पुढे तुमच्या माध्यमातून एक महापालिकेला इशारा देतो, जर का समजा आता अधिकाऱ्यांशी आम्ही भेटणार आहोतच, चार महिन्याचा अवधी असो काय तो आम्ही शांत बघू, त्याच्यानंतर बलंग रोड आम्ही नागरिक आणि महिला मंडळाच्या वतीने पूर्ण जाम केल्याशिवाय राहणार नाही, हे तुमच्यासमोर मी ग्वाही देतो.